माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काय चाललं आहे आपल्या भाऊ बहिणींचं? आपल्या बहिणींचा झाला आहे का स्वयंपाक? आणि मी पण स्वयंपाक करते. आले 7 वाजता कामावरून आणि स्वयंपाक करते. तर काय बनवते तुम्हाला नक्कीच दाखवते. हे बघा, ज्वारीच्या भाकरी बनवल्या, भात बनवला, भाकरी बनवून घेतल्या, इकडं भात बनवला आणि इकडं मसाला वाटून आपलं वड्या बनवते मी. आता हे कालवण तयार झालं, याला उकळी येऊ द्यायची आणि ह्या बनवते मी वड्या, बेसनच्या वड्या बनवते. तर दाखवते तुम्हाला मी. मला फ्राय केला मी आणि आपल्याला पाहिजे तेवढं बनवून घेतलेलं आहे. बेसन पिठाच्या वड्या कोणाकोणाला आवडतात तर मी आता बनवते. इकडं आपलं कालवण उकळतं आहे आता. इकडं भात झाला तयार आणि इकडं आपण बेसन <clears throat> पिठामध्ये मिरची, लसूण, जिरे, मीठ, हळद हे सगळं टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आणि तो मसाला वाटून घेतला मी मिक्सरमध्ये आणि ते बेसन पीठ त्याच्यात भिजून घेतलं आणि अशी चपातीसारखं असं लाटून घेतलेलं आहे. आणि आता मी त्याला कापण्या करणार आहे. त्याच्या कापण्या म्हणजे आपण त्याला बेसनच्या वड्या म्हणतो. तर मी हा चमच्याने आता कापून घेणार आहे. आपण शंकरपाळे कापण्या कसं बनवतो तसं आता हे बनवून घेणार मी. तर छान अशा वड्या बनवते मी बेसनच्या. हे बघा, अशा चिरून घ्यायच्या. आता हे पोळपाट असा फिरवते. आता आपल्याला अशा तिरप्या कापायच्या त्या. हे अशा तिरप्या साईडने कापून घ्यायच्या, अशा कापण्या बनवल्यात आपण तसे. हे बघा, एक प्रकारच्या कापण्या तयार झाल्यात. हे बघा, आणि पातळ बनवल्या, जाड नाही बनवायच्या. ते पातळ बनवले का मग ते कालवणामध्ये शिजायला पण मग सोपे आणि छान लागतात. नाहीतर मग ते जास्त जाड बनवल्या तर ते पिटकूळ पिटकूळ लागते, अशा खाऊ नाही वाटत मग ते अशा बेसन बेसन लागतं सगळं त्याच्यामध्ये. तर हे बघा, मस्तपैकी झाल्यात हे बघा, पातळ अशा छान बनवल्यात. आणि मग शिजायला सोप्या आणि खायला पण भारी लागतात. हे बघा, चिटकल्या नाही काय नाही, खाली एकदम मोकळ्या झाल्यात मस्तपैकी. हे बघा, तर कोणाकोणाला आवडतात वड्या नक्की सांगा. आणि खूप छान झाल्यात, अशा पातळ पातळ झाल्यात मस्त. आता इकडं कालवणाला उकळी आलेली आहे आणि मी आता ह्या वड्या त्याच्या कालवणामध्ये टाकून घेत आहे. हे बघा आता हे अशा थोडंच पीठ भिजून घेतलं पण ते जास्त झाल्या. बघा अशा. आता 10 मिनटं चांगल्या कमी गॅसवर शिजवून देते. हे बघा, आता 10 मिनटं झाकण ठेवते, मस्तपैकी शिजते ते कमी गॅसवर. राहिलेले भांडे वगैरे हे पोळपाट वगैरे सगळे धुवून घेते. तवा वगैरे सकाळच्या लागतं आपल्याला. मग गॅस वाटा ते सगळं पुसून घेते मी. तोपर्यंत आपलं भाजी तयार होती, कालवण तयार होते. काळ्या मसाल्यात मस्त वड्याचं कालवण, बेसनच्या वड्या. आता तोपर्यंत भांडे घासून घेते मी. वड्याचं कालवण तयार झालेलं आहे, बेसनच्या वड्या. आता ही चिरून घेतलेली कोथिंबीर टाकते, धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतलेली आहे. आणि मसाल्यामध्ये पण वाटलेली आहे, पण थोडीशी वरून टाकू आपण.
तर वड्याचं कालवण कसं काय झालं आहे ते नक्की सांगा. आवडलं का तुम्हाला? आणि तुम्ही पण बनवून बघा आणि खाऊन बघा, खूप छान होते. तर हे बघा. आणि आता गॅस ओटा सगळं क्लीन झालेलं आहे, भांडे वगैरे सगळे घासून झालेले आहे, सगळं स्वच्छ केलेलं आहे बघा मस्तपैकी. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का नक्की सांगा, आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.